बजेट सादर झालंय, खरंच लक्ष्मी प्रसन्न झाली आहे का महाराष्ट्रावर?
हे बघा, एकतर हे जी दिल्लीची निवडणूक आहे त्याला बघून ते 12 लाख रुपयेपर्यंत ज्याचा सॅलरी असेल किंवा वार्षिक उत्पन्न असेल त्याला जे ITचा माफ केला त्यांनी, जे रिबेट दिला त्यांनी, हे फक्त दिल्लीचं इलेक्शन बघून केलेलं आहे. एक राहिले महाराष्ट्राच्या, महाराष्ट्रात मी हे म्हणतो की हे ट्रेनला बजेट हे ठीक आहे, पण गोरगरीब जनता, सामान्य जनता, शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची मदत केलेली नाही. आणि हे बजेट फक्त काही लिमिटेड लोकांना त्याचा फायदा पोहोचला पाहिजे म्हणून दिलेलं आहे. आणि ह्या बजेटमुळे महाराष्ट्राला कोणत्याही प्रकारचा फायदा होणार
शेतकऱ्यांना काहीच मिळालं नाही याच्यात.
नाही. आता लाडकी बहीण योजनातील पैसे आता लोकांना कमी 2100 सांगितलं पण 1500 भेटू लागले. आणि त्यातही काही आता या 2 महिन्यात फार लोकांची गळती होणार आहे. एकूण 2.5 कोटी महिलांना लाभधारक घेतलं होतं, पण आता ज्या महिला भगिनीने त्यांना मतदान केलं तर त्यांची पैसे पुन्हा लावण्याचं काम हे शासन करीत आहे.